तयार करायचं ते मी आज तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. बघा, वेंडर तयार करण्यासाठी पहिली गोष्ट महत्वाची म्हणजे तुम्हाला PFMS ला जायचं आहे. ती वेबसाईट आहे pfms.nic.in. ठीक आहे. आणि ही केंद्र स्तरावरची वेबसाईट आहे, public financial management system. Okay. आता याच्यामध्ये वेंडर कसा तयार करायचा ते तुम्ही समजायचं आहे. तर पहिले युजर नेम बघा, PFMS चं लॉग इन शाळेचं वेगळं असतं, त्याच्यानंतर चेकर, चेकर म्हणजे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, त्याच्यानंतर मेकर, मेकर हा हेडमास्टर असतो. ठीक आहे, मेकरने तयार करायचं असते, मेकरमध्ये आपल्याला वेंडर तयार करता येतो. ठीक आहे, बिल वगैरे जी आपण तयार केली होती ती मेकरमध्येच केली होती. फक्त शाळा लॉग इनचं काम काय आहे तर चेकर आणि मेकर तयार करायचं काम आहे. त्याच्यानंतर मेकरचं काम काय आहे तर वेंडर तयार करायचं आणि बिल तयार करायची. आणि चेकरचं काम काय आहे तर फक्त जी बिल पाठवली मेकरने ती अप्रूव्ह करायची. ठीक आहे, तर ती प्रोसेस सध्या नाहीये. आता फक्त आपल्याला सध्या वेंडरच लागत आहेत. तर वेंडर तयार कसे करायचे तर कोणत्या तरी एका मेकरचा लागतो. बघा शब्द काय वापरलाय मी, कोणत्या तरी एका मेकरचा आयडी पासवर्ड लागतो, कोणताही असू शकतो, मग तो कोणताही असला तरी चालते. मेकर शिवाय तुम्हाला वेंडर तयार करता येत नाही. ठीक आहे, तर माझ्याकडे एक मेकर आयडी आहे नामदेव 8. ठीक आहे, कोणताही एक मेकर आयडी. त्याच्यानंतर हा कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे रिलोड न करता. इथे कॅप्चा जर रिलोड केला तर पासवर्ड निघून जातो इथे सेव्ह केलेला, त्याच्यामुळे रिलोड न करता हा कॅप्चा टाका इथे आणि लॉग इन करा. ठीक आहे, लॉग इन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने ते ओपन होतं. या ठिकाणी बघा त्या सगळं त्या ज्यांचा हा मेकर आहे त्यांची डिटेल वगैरे इथे येते, welcome, user type वगैरे, एजन्सी कोण आहे, SSA CRC Guhagar. ठीक आहे, तर तिथला हा मेकर आहे. तर याच्यामध्ये ना या बाजूला डाव्या बाजूला ह्या पट्ट्या आहेत, या पट्ट्यामध्ये मास्टर म्हणून एक शब्द आहे, मास्टर. या मास्टरला तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, या मास्टरला क्लिक केलं. मास्टरला क्लिक केल्याच्या नंतर इथे वेंडर म्हणून येतं. बघा इथे 4 टॅब येतात. वेंडर तुम्ही जर फक्त नुसतं क्लिक केलं तर तिथे काहीच येत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे काय करायचं, मास्टरला क्लिक केल्यावर वेंडरला दाबून ठेवायचं. इथे वेंडर शब्द जो दिसतोय की नाही त्याला दाबून ठेवायचं. दाबून ठेवलं की बाजूला क्लिक करा आणि याच्यामध्ये बघा इथे manage, add new, account revalidation, upload vendors data आणि बल्क मॅपिंग ऑफ वेंडर्स. तर आपल्याला नवीन तयार करायचं आहे तर इथे ऍड न्यू मध्ये जा. ऍड न्यू ला गेला, ऍड न्यू ला गेल्याच्या नंतर आता सध्या 4% साधीलकडे सगळ्यांचा जोर आहे, कारण नव भारत साक्षरता अभियानचे पैसे त्याच्यातच येणार आहे. तिथे सेव्ह म्हणा, आधीच सेव्ह म्हणून घ्या, म्हणजे आपल्याला कळते की कुठे कुठे माहिती भरायची आहे. स्टार बऱ्याच ठिकाणी आहे इथे, ठीक आहे, पण इथे रिक्वायर्ड जिथे आहे तिथेच आपण करूया. ठीक आहे, इथे म्हणूया 4% साधील.
4% साधील SVM शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन समिती SVS. बघा, जर तुमचा चुकलं ना नाव वगैरे तर ते अकाउंट व्हेरीफाय होणार नाही. ठीक आहे, आता व्हिडिओ चालू आहे, नंतर शेवटी सगळ्यांचे प्रॉब्लेम घेऊया. ओके, सगळ्यांचे प्रॉब्लेम नंतर घेऊया, वेट करा थोडं. ठीक आहे, त्याच्यानंतर ॲड्रेस, या ठिकाणी ॲड्रेस तुम्हाला टाकायचं आहे तुमच्या गावाचं नाव खुर्सापार, त्याच्यानंतर सिटी टाकायची आहे खुर्सापार. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे मोबाईल नंबर, बघा इथे मोबाईल नंबरची गरज नाही, not required जर केलं तुम्ही तर तुम्हाला फक्त SMS alert येणार नाही, तर इथे तुम्ही not required वापरू शकता. ठीक आहे, फक्त तुम्हाला अलर्ट येणार नाही. आता शाळेचं खातं आहे म्हणून मी इथे not required केलंय त्याला, नाहीतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही रिक्वायर्ड करू शकता त्याला. त्याच्यानंतर इथे बँकेचं नाव, हे कंपल्सरी आहे, बँकेचं नाव आणि अकाउंट नंबर. ठीक आहे, बँक नेम मध्ये समजा इथे आहे bank of Maharashtra, bank of Maharashtra पूर्ण लिहू नका, कारण या लिस्टमध्ये जे आलंय ना त्याला क्लिक करायचं असते. आता काय काय जण पूर्ण लिहून टाकतात, चला झालं बँकेचं नाव, असं नाही करायचं. इथे लिस्टमध्ये आलेल्या त्या बँकेच्या नावाला तुम्हाला क्लिक करायचं आहे, हे लक्षात ठेवा. काय काय मुद्दे आहे ना पिन पॉइंट असतात. हे बँक ऑफ महाराष्ट्राला क्लिक करा, बाजूला क्लिक करा. ठीक आहे, बाजूला क्लिक केल्याच्या नंतर बघा तो त्यांचं म्हणणं आहे की account number should be 11 digit numeric value. ठीक आहे, 11 अंकी आहे म्हणतायत. आपण इथे अकाउंट नंबर या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे 603814. बघा कसं होतं, हे अकाउंटचे PFMS चे जे व्हिडिओ आहेत की नाही, युट्यूबवाला दणकन डिलीट करतो आणि नोटीस देऊन टाकतो मला, त्याच्यामुळे मी यांचे व्हिडिओ करत नाही. बघा ऍड बँक डिटेल्सला गेल्याच्या नंतर इथे लक्षात आलं की इथे these characters percentage not allowed. ठीक आहे, पर्सेंटेज अलाउड नाहीये, तर इथे आपण 4 साधील SVS Khursapar एवढं म्हणू आणि इथे सेव्ह. ठीक आहे, आता सेव्ह केल्याच्या नंतर please add at least one bank account. Okay, इथे म्हणजे ही गोष्ट तुम्हाला परत करायची आहे. इथे बँक ऑफ महाराष्ट्र आलं, हे थोडंसं खोडा, नंतर याला क्लिक करा, बाजूला क्लिक करा आणि इथे ऍड बँक डिटेल्स म्हणा. नंबर तिथे ऑलरेडी आहे. बघा इथे ऍड बँक डिटेल्स केल्याच्या नंतर इथे बँकेचं नाव आलं, अकाउंट नंबर आला, सगळं आलं. ठीक आहे, याला म्हणा सेव्ह. आता म्हणा सेव्ह.
ठीक आहे. सेव्ह केल्याच्या नंतर लगेच तुम्हाला इथे वेंडर कोड मिळतो. हा बघा इथे वर VAMHRT 00067487. ठीक आहे. त्याला तुम्ही असं सिलेक्ट करू शकता, दाबून ठेवून इथपर्यंत सिलेक्ट करू शकता आणि इथे कॉपी करू शकता. ठीक आहे. आणि कॉपी केलेला कोड तुम्ही तुमच्या ग्रुपला वगैरे जिथे पाठवायचा आहे त्या ठिकाणी तुम्ही पाठवू शकता. ठीक आहे. किंवा या कोडवर जरी तुम्ही क्लिक केला आणि कॉपी केलं आणि याची सगळी माहिती जर तुम्हाला एकत्रित हवी असेल तर परत तुम्हाला मास्टर टॅबला जायचं आहे. मास्टर टॅबला गेल्याच्या नंतर परत वेंडरला दाबून ठेवायचं आहे. बाजूला क्लिक करून इथे मॅनेजला जायचंय. कुठे? मॅनेज. ठीक आहे. पैसे येतात याच्यामध्ये. बघा इथे गेल्याच्या नंतर हा इथे वरच दिसतोय, त्याच्यामुळे इथे या कोडला क्लिक करा. कोडला क्लिक केल्याच्या नंतर हे बघा इथे सगळी डिटेल दिसते. ओके, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी आलाय तिथे, म्हणजे तो हा अकाउंट बँक स्टेटस मध्ये इथे पेंडिंग आहे. तो आपल्याला कसा लागणार आहे, इथे व्हेरीफाईड म्हणून शब्द येईल, तो येणार नाही तिथे व्हेरीफाईड. ठीक आहे, कारण इथे नावच आपलं मी अंदाजे टाकलंय, कारण अकाउंटमध्ये जे नाव आहे की नाही खात्यामध्ये तेच नाव तुम्हाला टाकायचं आहे. नंतर तुम्ही इथे पेंडिंग पेंडिंग दाखवता, याचा अर्थ तुम्ही याला एडिट करू शकता. इथे एडिटला गेलात की इथे परत तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता, तुम्हाला जे पाहिजे ते. जसं आता या ठिकाणी रत्नागिरी आहे, याला क्लिक करून तुम्ही इथे नागपूर करा. ठीक आहे, तुम्हाला जो जो बदल हवा आहे तो तो बदल या ठिकाणी करा आणि नंतर अपडेट करा. ठीक आहे, तुमचं हे अपडेट सक्सेसफुली होऊन जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही वेंडर कोड काढायचा आहे.